तर मंडळींनो, बाबांनी पानं आणलीत, तर पानावर आपण ठेवूया आधी. तर मंडळींनो, डायरेक्ट हात घालायला नकोय, कारण इथे आतमध्ये साप सुद्धा असू शकतात. मंडळींनो, आजची सोय एकदम झालेली आहे चांगल्या पद्धतीने. बघा, थोडीशी पाकली राहिली. हे बघा, अजून एक झालंय. जर पकड अशी जरा कुणाल. हे बघा, बाबांनी सगळं काढलंय बाहेर. हे बघा, तीन अजून झालेत आपल्याकडे. आता 15-20 तरी गोळा झाली. अजून या साईडला भरपूर आहेत. तर मंडळी नमस्कार, मी Nikhil Parvate तुम्हा सर्वांच्या आपल्या नवीन एका फ्रेश ब्लॉग व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आपल्या चॅनलवर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, तर मनापासून धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आज आपण निघालो आहे सड्यावरती. तर सड्यावर आपल्याला ना रानटी भाज्या बघायला भेटतील, म्हणजे कोकणातील अळंबी म्हणजेच रोवण. तुमच्याकडे अळंबी बोलत असेल, आमच्याकडे रोवणंसुद्धा बोलतात. आज आपल्यासोबत असेल कुणाल आणि अशोक बाबा असतील आणि बंडू बाबा असतील. तर आपले दोन बाबा वरती अगोदरच गेलेले आहेत. तर हे दोघंजण आपल्याला वरती सड्यावर जाऊन भेटतील आणि नंतर मग तिथून आपण सर्व म्हणजे रोवणांसाठी जिथे जिथे जागा आहेत ना, त्या सर्व जागा आपण फिरणार. बघूया आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतंय. नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजची व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मंडळींनो, शेवटी आपण सड्यावर पोहोचलो आणि आपल्याला बाबा भेटलेत. मगाशी बोललो होतो की आपल्याला सड्यावर जाऊन बाबा भेटणार होते. तर यांच्यासोबत आपण आता थोडेफार म्हणजे वारूळ शोधूया. म्हणजे ज्या टाईप म्हणजे जिथं दरवर्षी रोवणं रुजतात ना, तशी वारूळ शोधूया, जेणेकरून रोवणं भेटत जातील. तर कुठं आहे, जवळपास आहे की इथं कुठं? हां, तर चला तर फिरूया, इकडे जवळपासच आहेत. तर मंडळींनो, बाबा आपल्याला भरपूर मदत करतात, जेणेकरून तुम्हाला ना कोकणातलं सर्व ज्ञान आपल्या व्हिडिओमार्फत बघायला भेटतं. म्हणजे काय काय कसं कसं होतंय सर्व. तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा. तर या साईडला गेल्यानंतर आपल्याला म्हणजे काय शोधायचं असतं ना, रानटी भाज्या वगैरे, परत रोवणं वगैरे, तर त्यासाठी आपल्याला असं जंगलातून फिरायलाच लागतं. तुम्ही म्हणाल की घरात बसून कोणतरी आणून देईल, तर तसं काय नाही. जायचं, घराच्या बाहेर पडायचं, जेवढं फिरता येईल तेवढं फिरायचं.
तर मंडळी हे बघा, पहिलं वारूळ भेटलंय. मध्ये मी थोडी व्हिडिओ कट केली होती अर्धा तास. तर हे गेल्या वर्षी ह्या ठिकाणी रोवणं रुजली होती, पण यार यावर्षी कायच नाही ना.
वणवा गेला त्याच्यामुळे नाही.
हां, म्हणजे वणवा गेला होता एक वर्षी, त्याच्यामुळे हे रुजलेली नाही आहेत. थोडा दम लागलाय, तर जाऊया आता थोडं अजून वरती. मंडळींना गावाकडचं वातावरण बघू शकता, सगळीकडे एकदम हिरवळ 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 राई झाले. आणि खालच्या साईडला बघितलात ना धुकं पडलंय. खालच्या साईडला नदी आहे, कशी कोण गाव आहे त्या साईडला, त्या साईडला खाली नदी आहे, त्याच्यामुळे खाली तिकडे धुकं पडलंय. तर एवढी जागा आपल्या फिरून झाल्या. तर मंडळींनो शेवटी एका जागेवरती आपल्याला रोवणं भेटलेलं आहे. आपलं नशीब किती चांगलं आहे बघा. तर इथं म्हणजे बाबांनी काल खतलेली, काल होती ना, तर आज सुद्धा रुजलेत या ठिकाणी. तर जरा जागा साफ करून दाखवा जरा. हे वारुळ आहे, तर रोवणं रुजतात ती वारुळातच रुजतात कायमस्वरूपी. मंडळींनो हे दोन्ही बाबांना तुम्ही ओळखत असाल, दोन्ही बाबा आपण व्हिडिओत घेतलेले आहे दोघांना पण. तर आपल्याला ना पहिल्या जागेवर रोवणं भेटली होती, म्हणजे 4-5 जागा आपण तिकडून तिकडून असे फिरत फिरत आलो आणि शेवटी एका जागेवर कुठेतरी रोवणं भेटली. तर रोवणाबद्दल थोडीशी माहिती विचारूया. तर रोवणं कधी रुजतात, म्हणजे असं कधी
रोवणं आश्विन महिन्यात किंवा श्रावण महिन्यात, या 2 महिन्यात
रुजतात? आणि ती म्हणजे एका ठिकाणी एवढीच असतात का?
हा, भरपूर असतात.
भरपूर असतात अशी,
हा, भरपूर अशी असतात.
आणि म्हणजे दरवर्षी एकाच ठिकाणी रुजतात?
हा, दरवर्षी एका ठिकाणी रुजतात. जिथं जागा असेल, वारूळ असेल तिथं रुजतात.
हां, या म्हणजे ही रोवणं आपण जरा साफ करूया. म्हणजे असं वाटतंय की हे बघा ह्याच्या आतमध्ये सुद्धा आहेत आतमध्ये, तर जरा वेळ साफ करा ती, म्हणजे समजेल आपल्याला. तर जरा वेळ साधी साफ करूया. तर थोडी जागा साफ करून तुम्हाला दाखवतो. तर बाबाने ना काल ही रोवण म्हणजे खतली होती अगोदर काल, आणि आज यात परत रुजलेत. तर त्यांनी एकाच दुसरी म्हणजे इथं काढून टाकली होती बघा, म्हणजे जेणेकरून ती बाद झाली होती म्हणून त्याची बाजूला काढून टाकलेत. तर ती आम्हाला दाखवायसाठी म्हणजे ठेवली होती. तर थोडी जागा साफ होऊ दे, मग तुम्हाला दाखवतो. तरी बघा मंडळींनो, म्हणजे ही पाणी आलेली बोलतात ना यांना, म्हणजे खराब झाले की भाजी करायची नसते.
होय. असे खराब झाली, किडे, किडे जंतू तयार होतात.
हां, तर मंडळींनो हे बघा याच्या आतमध्ये आहे ना, याच्यातमध्ये बघा असे किडे तयार होतात. तर सकाळी लवकरात लवकर आलात ना तर आपल्याला चांगली चांगली अशी बघायला भेटतील. तर इथं थोडी यांची वाट लागली आहे, तरी पण ही थोडी काढूया आपण हातात.
तर ही बघा मंडळींनो, कुठपर्यंत खोलपर्यंत ही रोवणं गेले ते बघा. ही माझ्या मते ना जवळपास आपला एका हाता एवढा तरी ते रोवण म्हणजे खाली जमिनीत असतं, त्याच्यानंतर ते वरती येतं. तर ह्याच्या आतमध्ये सुद्धा आहेत. तर ही बाद झालेली आहेत, तरी घ्यायची की चांगले आहेत का अजून? तर ही चांगली आहेत अजून, तर ही घ्यायची, तर ही घेऊया आपण, ही सर्व काढूया पटापट. तर हे बघा मंडळींनो, मी स्वतःच्या हाताने पहिल्यांदा या वर्षीची म्हणजे पहिल्यांदा 4-5 म्हणजे पहिल्यांदा अशी रोवण बघितले. तर बाबा सुद्धा काढतायत. तर या साईडला थोडेसे पाकळ्या पाकळ्या झाल्यात, म्हणजे ते असे सकाळ सकाळी ना पाऊस सुद्धा जास्त आहे बघा, वारा सुद्धा जास्त आहे, पाऊस सुद्धा जास्त आहे, त्याच्यामुळे ते तुटून जातात. आणि आपण थोडं लेट आलं त्याच्यामुळे ते अजूनच थोडीशी त्यांची अशी विल्हेवाट म्हणजे संपायच्या ह्याच्यावर आले ती. तर याच्या आतमध्ये सुद्धा रुजलेत, तर तुम्हाला दाखवतो ते बघा, त्याच्या आतमध्ये सुद्धा रुजले ते बघा. तर या साईडला सुद्धा आहेत का? होय. आज काय आपलं भारीच आहे नशीब, आज तर आपलं काय भारी आहे नशीब, काय बोलता मग?
हा, आज भारी भाजी खायला भेटते, मस्त भाजी असते ही.
तर मंडळींनो, बाबांनी पानं आणली, तर पानावर आपण ठेवूया आधी. इथं सुद्धा आहेत.
ती खोदून काढायची लागतात.
हा, तर मंडळींनो मी तोडून काढलं होतं, तर ते आता ना असं खालून त्यांना चांगल्या पद्धतीने असं खोदून काढायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला बघा अक्कीच्या अक्की भेटेल अशी. म्हणली ना आतमध्ये
अंडे असते,
असते का?
अंडे असतात, साप असतात.
तर मंडळींनो डायरेक्ट हात घालायला नकोय, कारण इथे आतमध्ये साप सुद्धा असू शकतात.
तुला पूर्ण जायचं.
हे बघा आतमध्ये. पुढच्या वर्षी रुजतील ना आपण, असं हे करता येत नाही, त्याची माती पूर्ण ही झाली असेल असं काय दरवर्षी तिथं रुजतं
रुजतात, रुजतात. पूर्ण ह्या सगळं रुजतं.
सगळं, हे सगळं रुजतं.
दिली मी.
अच्छा, म्हणजे काल घेऊन गेलात आणि आज परत.
हा, आज इथलीच घेतलीच नाही.
चला तर मंडळींनो, आपल्याला एका जागेवर एवढी रोवणं भेटलेत, तर अजून थोडं आपल्याला सगळं सडं आहे ना आपलं सगळं साफ करायचं, म्हणजे सगळं फिरायचंय. तर आपले हे बाबा आणि हे बाबा आपल्याला सगळं सडं फिरवणार आहेत, होय की नाही? होय. तर आपल्याला सगळं सडं फिरवणार आहेत हे. तर जाऊया त्यांच्यासोबत, म्हणजे आपल्याला नवीन नवीन असं काहीतरी बघायला भेटेल आजच्या दिवसात तरी. चला तर पुढे जाऊया आता. हा,
पसरलेल्या तिथे.
पसरलेली रोवणं आपल्याला भेटली शेवटी. हा ठीक आहे. तर मंडळींनो, 4-5 रोवणं काढूया आपण अशीच, म्हणजे जेणेकरून कसं असतं माहिती आहे काय, खालून एकदम चांगल्या पद्धतीने म्हणजे आपल्याला सगळं एकदम चांगलं भेटेल भाजीसाठी. तर अशी चांगल्या पद्धतीने काढूया एकदम उपलून. हा ती बघा, तर आपल्याकडे ना हातात एक कुरटी घेऊन बसलोय आणि त्याच्यासोबत ही 2 रोवणं सुद्धा भेटलेत. हे बघा अजून एक झालंय. जर पकड अशी जरा कुणाल. हे बघा बाबांनी सगळं काढलंय बाहेर. हे बघा 3 अजून झालेत आपल्याकडे. आता 15-20 तरी गोळा झाली. अजून या साईडला भरपूर आहेत. तर या साईडला अजून खालच्या साईडून पण आहेत हो, खालच्या साईडून पण आहेत.
खालच्या साईडला. हा, खालच्या साईड पण आहेत.
आपलं नशीब मला तरी वाटतं आज बरं झालं आलेलं होतं फिरा इकडं. हे बघा या साईडला अजून काढतायत पटापट.
काय करतात ते?
कोणी इकडे आता माझा हात भरत आला. तर हे बघा मंडळींनो, या साईडला ही भारगीची भाजी. हा तर त्या फुलाची भाजी करतात ना,
हा, फुलाची या पानाची पण भाजी करतात.
पानाची सुद्धा, फुलाची आणि पानाची दोन्हींची भाजी करतात.
कोली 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 पानं आहेत ना, त्याची पण करतात.
हा अच्छा. तर हे बघा मंडळींनो, आजची सोय एकदम झालेली आहे चांगल्या पद्धतीने. बघा थोडीशी पाकली राहिली, ती सुद्धा उचलूया. म्हणजे आपल्याला सगळं हवंय. अर्ध्या अर्ध्या लोकांना खायला पण भेटत नाही हो, दिवस रात्र फिरत असतात. आपल्याला बघा किती नशीब चांगलं आहे आपलं. झाली संपली काय?
हा, संपले तर.
असतील बघा अजून इकडं तिकडं कुठं.
बोलू नको. वारू नाही ना.
तो भर आता उद्या संध्याकाळपर्यंत भरू दे.
अच्छा
पूर्ण हे भरणार आता. हे वालबा आहेत ना खाली, ते आता देऊ हे करणार आता.
हा, भरून येणार ते सगळं परत वारुळ. तर मंडळींनो आपण हे वारुळ फोडलंय ना, तर संध्याकाळपर्यंत म्हणजे त्यांची प्रक्रिया सुरू होईल. हे वारुळ परत
सुरुवात झाली आहे, सुरुवात झाली.
हा तर हे परत भरून येईल.
तर ते त्याच्या आतमध्ये ते म्हणजे नेमकं काय असतं ते आता बघायला गेलं तर?
ते वारुलाचं बी का वारुल बी तयार करतो.
अच्छा.
हे वारुल असतं ना, ते बी तयार करतो, ते वर्षाने येतं रुजून आम्ही या
हा हा.
श्रावण महिन्यात.
तर हे बघा मंडळींनो कसं दिसतंय ते. तर तुमच्याकडे याला काय बोलतात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. याची चांगली माहिती आपण घेऊया, काय आहे ते समजेल आपल्याला चांगल्या पद्धतीने. तर हे बघा एवढी आपल्याला भेटलेली आहेत. काय बोलता मग, एकदम मस्त ना?
हा मस्त आहे.
एवढी आपल्याला भेटलेली आहेत रोवणं. या साईडला बघा कोयती बीती साफ करून, जसं माहिती आहे कोंबड्याची मान बिन कापल्यावर कसं एकदम बरोबर की नाही हो, <laughs> कोयती साफ करतात बघा त्या टाईपमध्ये कोयती साफ करतात. म्हणजे आपले आजचं मिशन आपलं कंप्लीट झालं आहे मंडळींनो. एवढं आपल्याला रोवणं भेटलेले आहेत, बस झालेले आहेत. ओके आहे.
ह्याला भारगी म्हणतात.
हा, भारगीची भाजी आहे.
पाल्याची भाजी पण आणि फुलांची भाजी खातात.
हा, म्हणजे याचं पानाचं सुद्धा आणि या फुलांचं सुद्धा भाजी करतात.
हे पण फुलांची अशी हे फुलं काढून अशी खातात, अशी ह्यातलं ना भाजी करून खातात डाळ बीळ टाकून मस्तपैकी.
हा हा. अच्छा, हा समजलं समजलं.
हे भाजी डायबिटीसला चांगली असते.
डायबिटीजवर चांगली आहे. हा
या पाल्याची पण हे कोवळी पानं आहेत ना, ही पण भाजी खातात.
हा हा. अच्छा.
अशाला हे फुलं आहेत ना, ही फुलं अशी ही भरपूर भाजी भेटली तर ही फुलांची, पाल्याची नाही भेटली तर ह्या फुलांची भाजी मस्तपैकी होते.
हा हा
आणि त्याच्यात डाळ बीळ टाकला की व्यवस्थित खाण्यासारखी होते ही फुलं.
हा. समजलं समजलं.
ही फुलं
डाळ किंवा कुठला कडधान्य टाकलं तरी चालतं, कुठलं पण चालतं.
चालतं अशी.
हा म्हणजे ही सुद्धा एक रानटी भाजी आहे, चांगली औषधी आणि आयुर्वेदिक अशी भाजी आहे. तर मंडळींनो आजची ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या दोन बाबांसाठी कमेंट म्हणजे कमेंट बॉक्स आहे ना आपला एकदम भरून गेला पाहिजे, कारण यांच्यामुळे आपल्याला आज एकदम भारीतली अशी रोवणं बघायला भेटली. असं वाटतं की व्हिडिओच्या स्टार्टिंगला असं वाटत होतं की आपल्याला म्हणजे आपण आलोय, आपली ट्रिप म्हणजे अशीच फुकट जाणार, पण या दोघांमुळे आपलं हे शक्य झालं, आपल्याला रोवणं बघायला भेटली. म्हणजे आज घरामध्ये गेल्यानंतर आपल्या झणझणीत अशी कोकणातली एकदम भारीतली अशी रेसिपी बघायला भेटेल. तर ही व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय बाय.